हसत खेळत शिकायचं का? हो ना? म्हणून तर ही गोष्ट आहे चिंटू, बंटी आणि नंदूजी, शाळेतल्या तीन गोंडस मित्रांची. या तिघांबरोबर तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे? खूप काही. कधी रांगोळी काढायला, कधी भाज्या चिरायला, कधी सांडपाणी वाचवायला, तर कधी सगळ्यांशी एकत्र गप्पा मारत खेळायला. पण हे शिकणं कधी रटाळ नाही होणार, कारण आपल्या या गोष्टी खेळताना, मजा करताना आणि थोडंसं गोंधळही करताना शिकवणार आहेत. आज आपली गोष्ट सुरू होते शाळेच्या एका गोंधळात भरलेल्या दुपारी. सगळीकडे धावपळ, हसणं, ओरडणं आणि त्या सगळ्याच्या मध्ये काय? एक मुलगा शांतपणे बसलेला. त्याचं नाव आहे चिंटू. अगदी वेगळा, पण रागवणारा नाही, गोंधळ न करता गोडगोड वागणारा. पण का बरं तो असा आणि बाकीच्यांना त्याचा आश्चर्य वाटतो का? चला तर मग बघूया आजच्या गोष्टीत शिस्त म्हणजे काय आणि खेळात सुद्धा शिस्त असू शकते का, हे आपल्याला समजणार आहे. शिस्तीचा चिंटू. टन टन, शाळेची घंटा वाजली. वर्गातली मुले धडपड करत बाहेर धावली. बूट इकडे, पिशव्या तिकडे, पाण्याच्या बाटल्या उघड्याच आणि मधोमध चिंटू शांतपणे आपल्या बाकावर बसलेला. चिंटूचा डबा त्याच्या पिशवीत, चप्पल जोडीत, वही टेबलवर नीट ठेवलेली. शिक्षक येऊन हसत म्हणाले, चिंटू, तू इतका नीट आणि शांत का? चिंटू हसून म्हणाला, सर, आई म्हणते शिस्त म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे, म्हणून मी स्वतःला नीट ठेवतो. सगळी मुलं त्याच्याकडे बघत होती. कुणालाच ओरड न करता, राग न करता चिंटू किती गोडपणे वागत होता. तेव्हा बंटी, वर्गातला सगळ्यात गोंधळबाज, ओरडत म्हणाला, हे म्हणजे काय रे? तू खेळत नाहीस का? गोंधळ करत नाहीस का? चिंटू म्हणाला, मी पण खेळतो, पण जेव्हा वेळ असतो तेव्हा, आणि खेळातही शिस्त असते. बंटीने डोळे मोठे केले. शिस्त? खेळात? हो, उद्या तुला दाखवतो एक खेळ, शिस्तीचा खेळ. सगळी मुलं म्हणाली, हो हो, आम्हालाही शिकायचंय शिस्तीचा खेळ.
अरे, आपल्याला सगळ्यांना माहितीये असा एक मित्र जो नेहमी गडबड करतो, हसतो, धावतो, चुकून ढकलतो सुद्धा. हो, त्याचं नाव बंटी. पण या गोंधळबाज बंटीच्या मनात एक नवीन विचार घर करतो. एका छोट्याशा पुठ्ठ्यावरचं तीन शब्दांचं गुपित, तीन सेकंद विचार. हे गुपित त्याचं काय बदलतं? बंटी खरंच शांत होतो का? चला तर मग आपण बघणार आहोत विचार केल्याने माणूस कसा समजूतदार होतो.
गोंधळवाज बंटी. दुसऱ्या दिवशी चिंटू वर्गात आला, हातात छोटं पुठ्ठ्याचं कार्ड. त्यावर लिहिलं होतं, तीन सेकंद विचार. बंटी विचारात पडला. ही काय नवीन भानगड? चिंटू हसला. जेव्हा काही बोलायचं, धावायचं, ढकलायचं, चिडायचं वाटतं, तेव्हा तीन सेकंद विचार करायचा, मगच करायचं. बंटीने नाक मुरडले, पण त्याच्या मनात विचार घर करून बसला. त्या दिवशी खेळाच्या वेळेला बंटी एका मुलाला ढकलणारच होता, पण त्याला आठवलं, तीन सेकंद विचार. तो थांबला, शांतपणे बाजूला गेला. चिंटूने टाळी दिली, वारे बंटी! बंटीला छान वाटलं. खूप दिवसांनी कोणी त्याला कौतुक केलं होतं.
आतापर्यंत आपण काय शिकलो? पहिले, शिस्त म्हणजे काय? शिस्त म्हणजे ओरडणं नाही, भांडण नाही. शिस्त म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही. दुसरं, विचार करून वागायचं. कुणाला ढकलायच्या आधी, बोलायच्या आधी तीन सेकंद विचार केला की चूक टळते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. Bye bye.